हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, नाश्त्यासाठी आज आहे ना असं वेगळी अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मुलांना पण कंटाळा येतो. त्यासाठी आपण वेगळं असं काहीतरी, रोज पोहे उपमा खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, तर आपण नवीन अशी रेसिपी बनवणार आहोत. ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहोत आंबोळी, नाश्त्याचा प्रकार आहे. त्यासाठी चटणी करणार आहोत प-, प्रथम आपण. झटपट दहा मिनिटात तयार होणार ही आंबोळीची रेसिपी आहे. तर माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं बारीक चिरून भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये, म्हणजे जरा मऊ होतं ते. तर पहा, हे खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर खोबरं घेतलेले आहे, त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ घ्यायची आहे थोडीशी, ती भाजलेली असते. दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. आंबोळीबरोबर मला जरा जास्त तिखट चटणी आवडते म्हणून मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सर्व मी मिक्सरमध्ये फिरून घेते. तर हे पहा, आपली चटणी बारीक करून झालेली आहे. मला थोडी पातळच आवडते आंबोळीबरोबर, खूप पातळ पण नाही केली आहे मी, तुम्हाला पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. आपण याला आता तडका देऊया जरा. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. तर पहा, आता हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, जिरं घालायचे, छान असं तडतडून द्यायचे, म्हणजे छान असा तडका बसतो आणि चवीला छान लागते चटणी. थोडासा कढीपत्ता घालायचा, कारण चटणी मी थोडीच केली आहे, मी एकटीसाठीच नाश्ता बनवत आहे. खूप सुंदर अशा प्रकारची चटणी ही तयार होते. हे पहा, असं एक पंधरा मिनिटभर असं झाकून ठेवायचं आहे, वाफ जिरवायची आतमध्ये, म्हणजे खूप छान चव येते. हे पहा, आपली चटणी आता तयार झालेली आहे. आता आपली चटणी तयार आहे. आता आपण आंबोळीची तयारी करूया. तर चटणी बाजूला ठेवूया. तर हे पहा, मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे बाउलमध्ये काढून घेऊया. त्यासाठी अर्धे वाटी आपण रवा घेणार आहोत, बारीक रवा. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे मी.
छान असं आता मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे दही असेल तर दही घालू शकता दोन चमचे, म्हणजे छान अशी जाळी पडते. आता याच्या चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. एक वाटी पिठाला अर्धी वाटी रवा घातलेला आहे. आता प्रथम आपण हे एक वाटी पाणी घालून घेऊया. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आता अजून पाणी लागेल. आता आहे ना हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरून घेतेय. हे पहा, मी ह्या बाउलमधलं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि अजून पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे मी. आता ते मिक्सरमध्ये मी फिरून घेते. हे पहा, आता काढून घेते मिक्सरच्या भांड्यामधून. बघा, इतपत असं घट्ट झालं पाहिजे, जास्त पातळ पण नाही करायचं. याच पिठाचे आपण आप्पे करू शकतो, भाज्या घालून पातळ डोसे करू शकतो, असे दोन तीन प्रकार करू शकतो आपण. उत्तप्पा करू शकतो. हे आंबोळी करणार आहोत आपण. छान असं आपलं पीठ आता बारीक करून झालेलं आहे. हे पहा, आता आपलं पीठ झालेलं आहे छान असं. त्याच्यात आहे ना थोडंसं लिंबू पिळूया. तुम्ही नाही पिळलं तरी चालेल, पण मला आवडतं, छान टेस्ट लागते. तुम्ही दही पण घालू शकता. आता त्यात थोडा खायचा सोडा घालायचा आहे, चिमूटभर आपला, खूप नाही घालायचा. हे पहा, छान असं मिक्स करून घेऊया. आता तरा तवा गरम झालेला असेल आपला, आणि लगेच करू शकता. याला दहा पंधरा मिनटं फर्मेंट होण्यासाठी सुद्धा नाही ठेवलं तरी चालते, लगेच करून घ्यायचे. आता पहा, आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा माझा लोखंडी तवा आहे. मी याच्यावरच सर्व डोसे वगैरे सर्व याच्यावरच करत असते.
याला आपण आता थोडं तेल लावून घेऊया. लोखंडी तवा असल्यामुळे नॉनस्टिकच्या तव्याला त्याची पण गरज नाहीये. हे पहा, थोडं आता त्याच्यावर पाणी शिंपडूया, म्हणजे जो काही ताव असतो ना तो कमी होतो तव्याचा. आता त्याच्यावर घालून घेऊया आपण. तुम्हाला कितपत मोठे करायचे त्यानुसार तुम्ही पसरून घेऊ शकता. हे पहा, छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. छान असा हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो, ऑइल फ्री. चवीला पण असं भन्नाट अशी ही रेसिपी लागते, चटणी आणि आंबोळी, ज्वारीच्या पिठापासून बनवलेली आंबोळी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हे पहा, कशी छान अशी जाळी सुटायला लागलेली आहे, मस्त अशी जाळी आलेली आहे. पहा, पूर्ण हे वरचं असं सुकून द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं होऊ देऊया अजून. हे पहा, अशा जाळीवर काढून घ्यायचे आहे. आता सर्व बनवून घेते मी. ही पहा, मी दुसरी पण घालून घेतलेली आहे. बघा किती जाळी अशी सुंदर अशी जाळी होत सुटलेली आहे, त्याला आलेली आहे. हे पहा, तुम्हाला खालची बाजू दाखवते किती छान अशी झालेली. पहा, खालून पण तेवढीच अशी छान अशी जाळी आलेली आहे आंबोळीला.
तर हे पहा, छान असं आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत मऊ लुसलुशीत. पहा, आंबोळ्या आपले हे तयार झालेले आहेत. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चटणी आणि आंबोळीची रेसिपी तयार.